नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला सोयाबीन तणनाशकावर माहिती घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला कापसावर कोणते तणनाशक हे फवारायचे, कापूस लावण्याच्या अगोदर, कापूस लावण झाल्यानंतर, हे बरेच शेतकऱ्यांना कापसाविषयी माहीत नाही. सोयाबीनबद्दल खूप काही शेतकऱ्यांना माहीत आहे, कोणते फवारावे, कधी फवारावे हे माहिती आहे, पण कापसाबद्दल कुणाला माहीत नाही आहे. त्यावर आपण थोडीशी माहिती घेऊया. त्याच्यावर फायदे तोटे कोणते आहेत बघूया. योग्य आता आपण जर विचार केला तर फायदा बघूया आणि तोटा बघूया. योग्य वेळी नियंत्रण करता येते. जर आपण सोयाबीन लावालो, लागवड केली किंवा पेरणी केली तर योग्य वेळी नियंत्रण जर करत नसाल तर काही फायदा होणार नाही त्यासाठी. आणि जर आपण फवारणी केलो तर फवारणीचे तोटे असे आहेत, पिकाला झटका बसू शकतो, नाहीतर सूक्ष्म अन्नद्रव्ये जे जमिनीमध्ये आहेत उपलब्ध किंवा तुम्ही टाकला असताल ते देखील तणनाशकामुळं मरण्याची खूप काही शक्यता असते किंवा ते मरतातच. त्यामुळं जेवढं होईल तेवढं तणनाशक टाळायचा प्रयत्नच करा. पण नाईलाज असल्यामुळे रोजगारी भेटत नाहीत, तरी काही गोष्टीमुळं आपल्याला तणनाशक वापरावं लागत आहे. त्यामुळं आपण बघूया, कमी खर्चात तण नियंत्रण करता करता येते. मजूर भेटत नाहीत, त्यामुळं आपण <clears throat> काय करतो, फवारणी करतो. आणि जर मजुरीचा विचार केला तर ते परवडत नाही, त्यामुळं आपण फवारणी करतो. पहिल्यासारखी बैलजोडी राहिली नाहीत कुणाच्या इथं. आपण कोळपण केलं असतं, आकाड पाळणी होत होत्या. ह्या कंडिशनमध्ये सध्या आकाड पाळी देखील आपल्या शेतात होत नाही. काही जण असे शेतकरी आहेत, पलटी मारायची, पलटी मारणं झालं मोगडायचा, मोगडणं झालं की काहीच नाही. त्याच्यामुळं जेवढे होईल तेवढं तणनाशक आपण हे करूया. जर आपण कमी खर्चात तण नियंत्रण जर करायचा विचार केला तर त्याचा तोटा असा आहे, जमिनीची सुपीकता घटते, त्यानंतर उत्पादनातील घट टाळता येते, पण काही अशी जमिनी घट न होणे हे आपल्याला लक्षात येते. आपण सर्व गोष्टी ह्यामध्ये बघायचे. त्यानंतर उगवणपूर्व तणनाशक आणि उगवण झाल्यानंतर तणनाशक, पेरणी करण्याच्या अगोदर किंवा आपली पेरणी होण्याच्या अगोदर आपण IL कंपनीचं मिल्कवाट नावाचं तणनाशक येतं, पॅराक्वाट. जर तुम्हाला कोण्या कंपनीचं चांगलं भेटत असेल तर ते पण घेऊ शकता, ब्रँडेड कंपनीचं ते आपण फवारतो. पेरणीनंतर 72 तासामध्ये आपण फवारणी करतो. पीक उगवल्यानंतर फवारतो, त्यामुळे काही तणनाशकाचा पिकाला झटका लागतो. आपण मी तर म्हणतो पेरणी होण्याच्या अगोदर आपण फवारणी केलेली चांगली, कारण पिकाला शॉक लागत नाही. त्यानंतर योग्य वेळी फवारणी होते. योग्य वेळी ओलावा नसल्यास वेळ चुकवावा लागतो. जर आपण आता विचार केला, जर आपण पेरणीच्या अगोदर आणि पेरणीच्या नंतर 72 तासामध्ये जर आपण एखादी फवारणी केलो नसलो आणि 18व्या दिवशी 20 दिवसामध्ये आपली फवारणीची वेळ येते, त्यावेळेस ओलावा जर जमिनीत नसेल तर आपल्याला रिझल्ट बी भेटणार नाही आणि पिकाला शॉक देखील लागेल. त्यामुळं आपल्याला पहिली फवारणी ही अति चांगली होईल. जमिनीत ओलावा असावा लागतो. त्यानंतर तणाची वाढ जास्त झाल्यावर कमी प्रमाणात रिझल्ट बी येतो, हे देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपण कोणते फवारायचे हे देखील आपल्याला बघायचे. मी स्ट्रॉंग आर्म हे तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला कोण्या चांगल्या कंपनीचं भेटत असेल ते देखील तुम्ही फवारा. त्यामध्ये डायक्लोरोसुनाल हे नावाचं कंटेन आहे, त्यामध्ये 12.4 ग्राम असं त्याच्यात प्रमाण आहे, ते देखील तुम्ही फवारू शकता. त्यानंतर विचार केला तर 18व्या 20 दिवसामध्ये आपल्याला परशूट 300 मिली एकरी वापरायचे. त्यानंतर ओडिसी नावाचं एक औषध आहे, ते एकरी 40 ग्राम. सकेत आहे 400-800 मिली एकरी वापरायचे. त्यानंतर तुम्हाला भरपूर कंपनीचे हे देखील औषध आहेत. आपल्याला सिलेक्टर IL कंपनीचं हे देखील चांगलं रिझल्ट देणार आहे. तुम्हाला जे अवेलेबल होईल चांगल्या कंपनीचं ते देखील तुम्ही मारू शकता. आणि जर विचार केला आपण तर तुमचं हे सोयाबीनमध्ये तूर असेल, मूग असेल, उडीद असेल तर हे औषधं आपण सांगितलेले चालतात. पण जर तुमच्याकडं दुसरं असेल तर आपण क्लोरोबिन, फ्युजिफ्लॅक्स व इरीज हे तणनाशके तूर मिश्र पिकात वापरू नये. जर तुमच्या तूर जर असेल सोयाबीनमध्ये, निकोल तूर असेल तर जमतं आणि क्लोरोबिन, फ्युजिफिक्स आणि एरीज नावाचं जर तुम्ही औषध घेतलं असाल, जर तुरीची असेल मध्ये, तर तूर तुमची नाही असं म्हणून तुम्हाला चालावं लागेल. 100% तुमची तूर मेली जाईल. त्यासाठी तुम्ही एरीज, फ्युजिफिक्स हे तणनाशक वापरू नका. जर तुमच्या शेतामध्ये जर ते नेला असताल आणि उरलंय, आता आपण ते वापरावं, निकोल्यामध्ये आहे म्हणून घेतलो आणि एका एकरमध्ये आपल्याला आता ते फवारावं फ्युजिफिक्स किंवा एरीज, तर तुमची तूर मिरते. त्यासाठी लक्ष देऊन तुम्ही हे आपल्याला फवारायचं नाही हे ध्यानात ठेवून आपल्याला परशूट, उडीशी सकेत, सिलेक्टर असे एखादी तुम्हाला त्या ठिकाणी फवारावं लागेल. मी तुम्हाला प्रमाण देखील सांगितलो. आणि जे तुम्ही कोणतं औषध घेत असताल आणि दुकानदारानं जर सांगितलं असेल की ह्याचे 20 पंप करा, 1 लिटर घेतलो किंवा 500 ml घेतलो तुम्ही आणि ह्याचे 10 पंप करा म्हणून सांगितलं, तर एवढं ध्यानात ठेवा की ते दुकानदार चुकीचं सांगितले असं नाही, जेणेकरून ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे किंवा तुम्ही ते दुकानदाराला विचारलं पाहिजे 15 लिटर पाण्याला वापरायचे का 10 लिटर पाण्याला, का कुणाचा आता समजा चार्जिंगचा फवारा आहे. आता खूप काही शेतकरी पेट्रोलचा फवारा वापरत नाहीत आणि मी देखील तुम्हाला सांगतो की पेट्रोलचा फवारा तणनाशकाला वापरू नका, कारण त्याची स्पीड जास्त असते. स्पीड जास्त असल्यामुळं काय होते की ते धुरळा जास्त होतो. धुरळा जास्त असल्यामुळं खूप काही म्हणजे जिथं तण नाही तिथे देखील ते औषध पडलं जाते. आणि काय होतं जे तुमच्या वाऱ्या वगैरे वाऱ्यामुळं ते सगळं काही औषध पसरून वाया जाते. त्यासाठी तुम्ही चार्जिंगचा फवारा घ्यायचा किंवा जर तुमच्या इथं उपलब्ध जर होत नसेल किंवा पेट्रोलचा जर फवारा वापरायचा असेल तर त्याची एकदम स्पीड, एकदम कमी स्पीड असली पाहिजे. न्यूटन जसं असतं त्या पद्धतीनं तुम्ही रेस न देता त्याची फवारणी देखील करू शकता. पण जर तुम्ही पेट्रोलचा फवारा वापरलं तर अतिउत्तमच आहे, असं नाही की ते वापरलं नाही, पण त्याची स्पीड एकदम कमी असली पाहिजे. का बरं तुम्हाला ते घागरीचा माप लक्षात येते, कारण पेट्रोलचा म्हणजे जुन्या जे पेट्रोल, आता नवीन जे पेट्रोलचे आलेत नुसतं ऑइल पुडी न टाकता जर पेट्रोल पंप आहेत त्याची टाकी खूप मोठी आहे, त्याच्यामुळं तुम्ही एवढं लक्षात ठेवायचं की 10 लिटर पाणी पडलं पाहिजे आपल्या ते मोप तुमचं थोडं समजा 4 बोट वरी पाणी आहे आपण मिक्स करा असं न करता 10 लिटर पाणी टाकून तुम्हाला 10च पंप करायचे, तुम्हाला 100% त्याचा रिझल्ट यायला आला जातो. खूप दुकानदाराकडे शेतकरी येतात आणि मला रिझल्टच आला नाही ह्या औषधाचा, औषध बोगस आहे, कंपनीला दोष देणे किंवा दुकानदाराला दोष देणे. ह्याच्यामध्ये दुकानदार दुसऱ्या दुकानदाराला विचारलं जातं किंवा दुसऱ्या शेतकऱ्यांना विचारलं जातं की हे कंपनीचं औषध आहे, हे चांगलं आहे का, चलल का. तिथं दुकानदार विचार केला नाही जात नाही की आपण हे कमी औषध म्हणजे कमी पैशाचं आहे आणि ह्याचं जास्त रेट विकलं जातं आहे. ह्या काळामध्ये सगळ्यांना ऑनलाईन सगळं झालं आहे, त्याच्यानंतर खूप काही दुकानं झाले आहेत, आपण चौकशी करून औषध घेतो. त्या दुकानदारानं जर जास्त रेट लावला असेल आपण दुसऱ्या दुकानात चौकशी करतोच, आपल्याला तेव्हाच लक्षात येतं आहे. आणि असं दुकानदार करल असं नाही, एवढंच ध्यानात ठेवायचं की ते औषध त्यानं जर 10 पंप सांगितलं असेल तर त्याला होऊन तुम्ही विचारा की हे 15 लिटरला वापरायचे का 10 लिटरला का 12 लिटरला. मी तर तुम्हाला सांगाल त्यांना 15 सांगितलं तर तुम्ही 10 लिटरच पाणी वापरायचे, एवढं ध्यानात ठेवून तुम्ही त्याची फवारणी करा. त्यानंतर आपल्याला कापसावर जे मी म्हणलोय ते तुम्हाला कापसावर खूप काही शेतकऱ्यांना तणनाशक माहिती नाही, त्यानंतर बायला रिझल्ट येतं का नाही, आपण फवारा का नाही, काय होईल असे डाऊट आहेत. खूप काही शेतकऱ्यांनी फवारलेत, त्याचे रिझल्ट आलेले आहेत, ते मार्केटला आता उपलब्ध झालेले आहेत आणि चांगले देखील रिझल्ट येत आहेत, तर तुम्ही फवारू शकता. आता आपण बघू कापूस उगवण्यापूर्वी नाहीतर तुमचं उगवण झाल्यानंतर ते तणनाशक तुम्ही वापरू शकता. आपल्याला गोदे.